सोळा मार्च ते बावीस मार्च साप्ताहिक राशी भविष्य. मेष ते सिंह राशीच्या लोकांना कसा जाणार हा आठवडा? मेष रास. मेष राशीच्या लोकांना हा आठवडा अनुकूल असणार आहे. प्रेमीजन यांच्यासाठी अतिशय आनंदी असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे, कष्टाचे फळ मिळणार आहे. कार्यातील अडथळे हे देखील दूर होणार आहेत. अचानक तुम्हाला सुखद बातमी ऐकण्यासही मिळणार आहे. या आठवड्यात वरिष्ठ मंडळींकडून तुमच्या कामांचे कौतुकही केले जाणार आहे. त्यामुळे तुमचा अधिकच मानसन्मान वाढणार आहे. व्यावसायिक लोकांना, व्यापारी लोकांना अचानक धनलाभाचे योग आहेत. तुमच्या कामातून अचानक नफा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या आठवड्यात तुमच्या आत्मविश्वासातही भर पडणार आहे आणि पगारातही वाढ होणार आहे. प्रकृती उत्तम राहणार आहे. एकंदरीत या आठवड्यात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना हा आठवडा मिश्र फलदायी असणार आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या मनाच्या इच्छा या पूर्ण होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला मात्र महत्त्वपूर्ण कामासंबंधित निर्णय घेऊ नका, यामुळे काही समस्या निर्माण होऊ शकतात. आठवड्याच्या मधल्या दिवसांमध्ये तुम्ही कामात सुरुवात करू शकतात. प्रेमीजनांसाठी हा आठवडा शुभ ठरणार आहे. त्यांच्या आवडत्या व्यक्तीशी त्यांच्या लग्नाची बोलणी होण्याची शक्यता आहे. वैवाहिक दाम्पत्यासाठी देखील हा आठवडा शुभ ठरणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशन मिळणार आहे. अचानक पगारवाढही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कौटुंबिक वातावरण सुखी असणार आहे. कामानिमित्त प्रवास योग घडण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही तुमच्या नशिबाच्या जोरावर हाती घेतलेली कामं देखील पूर्ण करू शकतात. तुम्हाला नशिबाची साथ मिळणार आहे. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीलाच प्रवास योग घडण्याची शक्यता आहे. एखाद्या धार्मिक स्थळी अथवा कामानिमित्ताने प्रवास योग घडणार आहे. प्रवासाच्या दरम्यान तुम्हाला अचानक धनलाभाचे योगही जुळून येणार आहेत. प्रवास अनुकूल होणार आहे. प्रेमीजनांसाठी हा आठवडा सुखद ठरणार आहे. वैवाहिक दाम्पत्य हे देखील सुखी असणार आहे. एकमेकांमध्ये वेळ घालवणार आहात. व्यापारी वर्गासाठी देखील हा आठवडा शुभ फळ देणारा आहे. कामातून अचानक आर्थिक लाभाचे फायदे होणार आहेत. नोकरदार वर्गासाठी देखील हा आठवडा शुभ ठरणार आहे. अचानक बढती मिळण्याचे योग जुळून येत आहे. एखादी प्रॉपर्टी खरेदी करण्याचे योगही आहेत, परंतु आपला वायफळ खर्च तर होणार नाही ना, यावर तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. त्यामुळे महत्त्वाच्या कार्यसंबंधित निर्णय घेताना सावधानी बाळगावी लागेल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना या आठवड्यामध्ये त्यांच्या मेहनतीचे फळ मिळणार आहे. एकंदरीत हा आठवडा तुमच्यासाठी नफा घेऊन येणार आहे. अचानक आर्थिक लाभाचे फायदे तुम्हाला होणार आहेत. नोकरीच्या शोधात असणाऱ्या व्यक्तींना चांगल्या ठिकाणी नोकरी मिळणार आहे. व्यापारी वर्गासाठी हा आठवडा थोडा अनुकूल असणार आहे. कामासंबंधित काही समस्या निर्माण होऊ शकतात, परंतु थोडा संयम ठेवला तर या समस्याही सुटू शकतात. विद्यार्थी वर्गासाठी देखील हा आठवडा चांगला ठरणार आहे. परीक्षेत चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. प्रेमी युगांसाठी हा आठवडा थोडा अनुकूल ठरणार आहे.
आपणास थोडी सावधगिरी बाळगावी लागणार आहे. कामाप्रती उत्साह निर्माण होणार आहे, त्यामुळे आपले मनोबल वाढणार आहे. आत्मविश्वासातही भर पडणार आहे. या आठवड्यात तुम्ही स्वतःही खुश राहणार आहात आणि इतरांनाही खुश ठेवण्याचा प्रयत्न करणार आहात. सिंहरास. आठवड्याच्या सुरुवातीस काही मानसिक चिंता सतावणार आहेत, परंतु आठवड्याच्या शेवटपर्यंत या चिंताही आपल्या संपणार आहेत. प्रेमीयुगांसाठी हा आठवडा अतिशय सुंदर जाणार आहे. वैवाहिक दाम्पत्य हे सुखी असणार आहे. त्यांच्यामध्ये नाते अधिक घट्ट होणार आहे. आठवड्याचे सुरुवातीचे दिवस हे जरी थोडे चिंताजनक असले, परंतु शेवट मात्र आनंदी होणार आहे. कारण या आठवड्यात तुमच्या मनाच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. नोकरदार वर्गासाठी देखील अनेक संधी चालून येणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला प्रमोशनही मिळू शकते. व्यापारी वर्गासाठी देखील हा आठवडा आर्थिक नफा घेऊन येणार आहे. या आठवड्यात आपली प्रकृती ही चांगली राहणार आहे, त्यामुळे जीवन जगण्याचा पुरेपूर आनंद तुम्ही या आठवड्यात घेऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी आर्थिक लाभाचे योगही आहेत.